श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य तू सर्वदा. माझ्या भारत देशातील सर्व गणेश मित्र मंडळाला माझा मानाचा रामराम. तर मित्रांनो, जेवढे माझे महाराष्ट्रामधले गणेश मित्र मंडळ आहेत त्यांना माझ्याकडून अभिनंदन. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे गणेश मित्र मंडळ आहेत त्यांनी अतिशय उत्सवाने मकर केलेले आहेत. अतिशय आज उत्सवाने आपल्या गणपतीची स्थापना केलेली आहे. त्याकरता एक छोटीशी माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातली पूर्वीपासून आलेली परंपरा आहे गणपती बसवायची. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 11 दिवसाचा, 9 दिवसाचा आणि 5 दिवसाचा गणपती बसवितात. मित्रांनो, ही आमचा गणपती आहे घरगुती मित्रांनो, आणि ही घरगुती असल्यामुळे ही घरातला गणपती आहे मित्रांनो. तर माझ्या गणेश मित्र मंडळाने ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सकाळी आपलं 7-8 वाजेपर्यंत आपली आरती झाली पाहिजे मित्रांनो. त्याकरता ही व्हिडिओ बनविलेला आहे मित्रांनो. तर आरती कशी झाली पाहिजे ही समजायला माहीत आहे, पण मी एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्या आरतीला हराळ किंवा दुर्वा पाहिजेत मित्रांनो, आगारडा पाहिजे आणि मोदक पाहिजे. मोदकाचा प्रसाद अतिशय प्रिय आहे गणपतीला, त्याकरता माहिती सांगत आहे. मोदक पाहिजेतच मित्रांनो. 2 टाईम आरतीला आपल्याला मोदक लागतात, एक संध्याकाळी पण मोदक लागतात आणि सकाळी पण लागत आहेत. आणि दुर्वा आणि आगारडा हे दोन्ही पण लागत मित्रांनो. आणि पुष्प कोणते पण चालतात मित्रांनो, पुष्प हे वाहिलेच पाहिजेत मित्रांनो.